नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. लोकसभेत पराभवाने संभाजीनगरात ठाकरेंच्या सेनेने दंड थोपटले. उद्धव ठाकरेंचा दौरा, दिग्गजांच्या प्रवेशासाठी खैरे दानवेंच्या बैठका. संभाजीनगरात भाजपमध्ये खळबळ, राजू शिंदेंनी बीजेपी सदस्यत्व सोडले. मंत्री अतुल सावे, बागडे, रावसाहेब दानवेंचा मनधरणीचा प्रयत्न. शरद पवारांकडून माझे तिकीट फायनल झाले होते, मात्र नंतर काय झाले हे त्यांनाच माहिती. लक्ष्मण हाके यांचा गौप्यस्फोट. मला शिक्षणावरून हिनवतात, बरं तुम्ही हुशार, पण दीड कोटी मराठा ओबीसी समाजात घातला की नाही? मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा भुजबळांना डिवचले. छत्रपती संभाजीनगरमध्ये भीषण अपघात, कारची ट्रकला पाठीमागून धडक, कारचा चक्काचूर, एकाच कुटुंबातील तिघे ठार. टीम इंडियाला अकरा कोटी देण्याची गरज नव्हती, विजय वडेट्टीवार यांचा सीएम एकनाथ शिंदेंवर हल्ला, स्वतःची पाठ थोपटून घेतल्याचा आरोप. शिवसेना राष्ट्रवादीबाबत पुढील आठवड्यात तीन महत्त्वाच्या सुनावण्या. शिवसेनेची पंधरा तर राष्ट्रवादीची सोळा जुलै रोजी होणार सुनावणी. राज्यात चौवेचाळीस जलाशयांमध्ये दहा टक्केच उपयुक्त पाणी. गतवर्षी तीन जुलैला होते तीस टक्के पाणी. मराठवाड्यात पाण्याचा प्रश्न गंभीर होण्याची भीती. आणि पहिला टी ट्वेंटी सामना झिम्बाब्वेकडून भारताचा तेरा धावांनी पराभव. सिकंदर रजा आणि चतारने घेतले तीन तीन बळी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मित्राच्या बायकोवर वाईट नजर ठेवून तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत तिच्यावर जबरदस्ती केल्याप्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यात कलम तीनशे चोपन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की अमोल शिंदे, राहणार राजे शहाजी कॉलनी, शिवाजीनगर, बीड असे आरोपीचे नाव असून अमोल आणि त्याचा मित्र दोघेही बीड नगरपालिकेत नोकरीला आहेत. अमोल शिंदे हा नगरपालिकेत लिपिक असून मागच्या काही दिवसांपासून तो मित्राच्या बायकोवर वाईट नजर ठेवून होता. त्याने तीन वर्षांपूर्वी पीडितेसोबत एका कार्यक्रमात फोटो काढत असताना तिची छेड काढली होती. यावेळी पीडितेने घडलेला प्रकार उपस्थित नातेवाईकांना सांगितल्यानंतर अमोलने सर्वांची माफी मागून असा प्रकार पुन्हा घडणार नाही असे सांगितले होते. त्यामुळे या प्रकरणी तीन वर्षांपूर्वी गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. मात्र दिनांक सव्वीस जून रोजी पीडिता ही आपल्या मुलाला शाळेतून घेऊन येत असताना भाजी मंडईत अमोलने पीडितेला अडवून मला तू खूप आवडतेस, मला तुला बोलायचे आहे असे म्हणत तिला अडविण्याचा प्रयत्न केला. तसेच पीडितेचे काही फोटो देखील अमोलने दाखवीत तिला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला.
व तू मला बोलली नाहीस तर तुझ्या नवऱ्याला मारून टाकीन अशी धमकीही दिली. यावेळी पीडितेने नकार देत तिथून पळ काढला होता. मात्र पुन्हा दिनांक पाच जुलै रोजी पीडिता आपल्या मुलाला शाळेतून घेऊन जात असताना भाजी मंडईमध्येच अमोलने तिला अडवून हाताला पकडत जवळ ओढले व तिचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली. यावेळी पीडितेने भाजी मंडईतच जोरजोराने आरडाओरड केल्यानंतर अमोल शिंदे हा तिथून पळून गेला. तर रात्री उशिरा या प्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. खामगाव पंढरपूर या दिंडी महामार्गावर धारूर तालुक्यातील तेलगाव साखर कारखाना येथील वैष्णवी देवी मंदिरासमोर एका भरधाव अज्ञात वाहनाने दिंडीतील वारकऱ्याला जोराची धडक दिल्याने वारकरी जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. सेलू तालुक्यातील लाडनांद्रा येथील भैरवनाथ देवस्थानाची आषाढी वारीसाठी प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही दिंडी चालली होती. या दिंडीचे चालक गुलाब रामभाऊ गायकवाड महाराज हे आहेत. ही दिंडी बुधवार दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी लाडनांद्रा येथून निघाली होती. सदर दिंडी शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी तेलगाव सहकारी साखर कारखाना येथील वैष्णवी देवी मंदिरात मुक्कामासाठी थांबली होती. दिंडीतील वारकरी अण्णासाहेब त्र्यंबक गायकवाड हे मंदिरासमोर रस्ता ओलांडत असताना धारूरकडून भरधाव वेगात येणाऱ्या एका अज्ञात वाहनाने गायकवाड यांना जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात ते जागीच ठार झाले. अपघाताची माहिती कळताच दिंद्रुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब खोडेवाड व त्यांचे सहकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि प्रेत शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवले. आज शनिवार दिनांक सहा जुलै रोजी सेल्फीच्या नादात बीडपासून जवळच धुळे सोलापूर महामार्गावर थरारक अपघाताचा व्हिडिओ समोर आला आहे. समोर आलेल्या व्हिडिओनुसार दुचाकीवरून प्रवास करत असताना एका व्यक्तीने रील काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी काही वेळातच त्यांचा अपघात झाला. यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला आहे. दुचाकीवर मागे बसलेला तरुण हा सेल्फी कॅमेऱ्याच्या माध्यमातून रील काढत होता. दुचाकी वेगात चाललेली असताना तो मागे वळून पाहत कॅमेऱ्याला बोटांनी व्हिक्टरी साईन दाखवत होता. विशेष म्हणजे गाडी चालवत असलेला तरुण देखील रील तयार करण्यासाठी फोनमध्ये बघण्याचा प्रयत्न करत होता. याच वेळी त्यांचा अपघात झाला आणि मागे बसून रील काढत असलेला तरुण जागीच ठार झाला. सेल्फीचा नाद कधीकधी जीवघेणा ठरू शकतो याची प्रचितीच या व्हिडिओवरून येत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.